संध्याकाळचे सहा वाजले होते आणि मी किचनमध्ये आले होते. माझी बाकीची सगळी कामं उरकून झाली होती आणि म्हणलं आता स्वयंपाक करून घ्यावा, मुलींचा अभ्यास पण घ्यायचा होता. तर किचनमध्ये आले, पहिलं म्हणलं कुकर लावावा. कुकर आणि जे काही कडधान्य आपल्याला उकडून घ्यायचं आहे ना ते उकडून घेतलं म्हणजे बाकीचा स्वयंपाक पटपट होतो. आणि उकडं उकडा उकडी झाली, वरवरचं काम झालं ना की जे फोडणीचं असतं ना ते कसं पटकन होऊन जातं, मग त्याला वेळ नाही लागत. म्हणून मग कुकर लावला पहिला, तांदूळ वगैरे दोन तीन वेळा धुवून घेतलं, कारण तांदळावरची जी पावडर असते ना ती व्यवस्थित निघाली म्हणजे तांदळावर <clears throat> भात छान होतो. माझा थोडासा घसा बसला आहे कारण माझी तब्येत खूप बिघडलेली आहे, सर्दी खोकला झाला आहे आणि घरात सगळ्यांनाच झालेला आहे, त्यामुळे आवाज थोडा माझा असा येतोय, प्लीज समजून घ्या. त्यानंतर मग मी चवळी घेतली, कारण काय करावं हे कळतच नव्हतं, म्हणून मी चवळी लावायला घेतली आहे इथे.
हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी ब्लॉग चॅनलवर. मी प्राची. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. संध्याकाळचं तर चाललंय स्वयंपाकाची तयारी. तर मी चवळी भाजून घेते. इथं कुकर लावलाय भाताचा, थोडीशी चवळी भाजून मग कुकरला लावणार आहे.
तर मी थोडीशीच चवळी घेतली होती आणि चवळीवर थोडेसे डाग पडेपर्यंत मी छान भाजून घेतली, कारण मी भिजत घातली नव्हती, अचानक ठरलं होतं चवळीचा बेत. तर चवळी मी कुकरला लावली. दोन्ही कुकर होईपर्यंत मी आता वाटण काढून घेणार आहे, मसाला वगैरे तयार करून घेणार, कारण लाईटीचा काहीच भरोसा नाही आहे, कधी जाईल कधी येईल काही सांगता येत नाही, त्याच्यामुळे मसाला काढून घेतला. आणि तुम्ही बऱ्याच वेळा ऑब्झर्व केलं असेल माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये की मी जिथे असते ना तिथे माझी जिजा माझ्यासोबत ही असतेच असते, तिला जमतच नाही माझ्याशिवाय, आणि ती माझ्याबरोबर ज जिथे जाईन तिथे आपली फिरत असते. तर हे सगळं झालं, त्यानंतर मग मी वाटण वगैरे काढून झालं. आता मी चालले बाहेरची लाईट लावायला, कारण बाहेर अंधार पडत आला होता, साडेसहा वाजून गेले होते. म्हटलं आता लाईट लावून घेऊ, तर लाईट वगैरे मी लावून घेतली. त्यानंतर मुलींचा थोडासा अभ्यास घेतला, अभ्यास घ्यावा म्हटलं त्यांना, कारण दुसऱ्या दिवशी स्कूल होती त्यांची. आई अजून आल्या नव्हत्या, आईंना तशी भरपूर वेळ म्हणजे उशीर होतो, कारण दिवाळीनंतर दिवाळीच्या सुट्ट्या असल्यामुळे त्यानंतर त्यांच्याकडे नवीन प्रोडक्ट आले, त्यामुळे त्यांना खूप उशीर होतो यायला घरी.
उद्या आहे त्यांची दहा वाजता शाळा आहे, दहा ते एक, कारण आता त्यांचा पोर्शन बराचसा मागं राहिला आहे. त्यात दिवाळीची सुट्टी पण होती, त्यानंतर इलेक्शन ड्युटी लागली होती टीचरांना, त्यामुळे बरेच दिवस त्यांना सुट्टी होती. जिजा माझी स्लॅबवर पडली, लागलं माझ्या मुलीला. लागलं ना बाळा तुला? कुठे लागलं? कुठे पडली? आणि आज आमचे राजवी बाळा पण पडलेले आहेत शाळेत. छान.
जिजा मांडीवर येऊन बसली. जिजाला एक मांडीवर सारखी बसायची सवय. त्यानंतर आई आल्या, आईंना बघितलं दारात आणि जिजा पळत पळत गेली त्यांच्याकडे. तर आईने ॲप्रॉन आणला होता, त्या मला सांगत होत्या, माझ्याशी बोलत होत्या. तवर जिजा त्यांच्या मागं पळत होती, धडकली. त्यानंतर मग मी आईंना चहा वगैरे दिला आणि माझ्या मी इथं परत कामाला आले. म्हणलं वाटण भाजून घ्यावं आणि पटकन लावून घ्यावं. तर आईंना विचारलं काय करतं, आई म्हणल्या काही कर. आईंचं काही नसतं की हे कर ते कर, जे मी करेन ना ते त्या खातात. आणि खरंच त्यांचे नखरे कधीच नसतात की प्राची तू आज हे कर ते कर, जे काही बनवेन ते आता ह्याने म्हणजे ह्याने खातात, आवडीने खातात, काहीच नसतं त्यांचं. तर म्हणलं चवळी करावी. आणि मुली म्हणत होत्या, मुलींच्या मात्र माझ्या खूप नखरे असतात, त्यातल्या त्यात जिजाच्या, जिजा बऱ्याच वेळा माझ्यासोबत असते. मग तिला थोडंसं उचलून घेतलं, लहान मुलांचं कसं थोडंसं कुरवाळ जवळ घेतलं की ते खूप खुश होतात. तसंच जिजाचं पण आहे, जिजा माझ्या थोडंसं उचलून घेतलं, तिच्याशी गप्पा मारल्या की ती खूप छान हसते खेळते, छान वाटतं तिला. तिला
नको चटका लागल. हे बघ मला चटका लागलाय बघ, बघ केवढा लागलाय बघ. फुकर फुकर मम्माला. <laughs> किती ग माझं गुणाचं बघ. चलो जावा.
छान तिला उचलून घेतलं, गप्पा गोष्टी झाल्या, त्यानंतर ती निघून गेली. मग मी तर भाजी फोडणीला घालत होते, त्यासाठी कढई गरम केली, त्यात तेल टाकलं, तेल गरम झाल्यावर जिरं मोहरी टाकली, कांदा टोमॅटो होता तो टाकला आणि भाजीला फोडणी घातली. त्यानंतर मसाला घातला, मसाला छान इथे परतून झाला आहे बघा. आणि त्यानंतर जी चवळी आपण उकडून घेतली होती ना ती मी घालून घेतली. जरी भिजवलेली नसली ना चवळी तरी छान उकडली होती. एक तीन शिट्ट्या मी बारीक गॅसवर करून घेतल्या होत्या. तर इथं चवळीचा रस्सा म्हणजे जास्त पातळ नाही केली बघा, रस्सा म्हणजे चवळी आणि रस्सा काही वेगवेगळा झालेला नाही आहे, जिथल्या जिथं आळून आलेला आहे, थोडंसं वाटत होतं. त्यानंतर कोथिंबीर घालून मी छान अशी चवळीची रस्सा भाजी करून घेतली आणि साईडला ठेवून दिली. त्यानंतर आता इथे मी भाकरी करणार आहे. तर माझ्याकडे ज्वारीचं पीठ होतं आणि हे जे पीठ आहे ना ज्वारीचं ते खूप दिवसाचं आहे, तरी दोन आठवडे होऊन गेले होते, केल्याच नव्हत्या कारण बाजरी पण होती त्यामुळे. आणि ज्वारीचं पीठ जुनं असलं ना की ते पटकन मिळून येत नाही, म्हणून मग मी त्यामध्ये ना थोडंसं गव्हाचं पीठ टाकलं आणि गरम पाणी घेतलं होतं, म्हणजे छान ब मिळून येते भाकरी आणि चिट म्हणजे चिटकून येते, चिवट होतं, चिकट होते आणि फुटत नाही. म्हणून मग मी तुम्हाला पण सांगते, भाकरी करताना जर भाकरीचं पीठ जुनं असेल ना मग ते ज्वारीचं असू दे नाही तर बाजरीचं असू दे, त्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ टाकायचं, म्हणजे भाकरी छान मिळून येते. तर इथे मी भाकऱ्या करून घेतल्या, थापून वगैरे घेतल्या, मीच घेतल्या होत्या. माझा हात थोडासा भाजला होता तरी पण आई दमून आल्या होत्या, म्हणून मग त्यांना म्हणलं जाऊ द्या मी करते, दोनच करायच्या होत्या कारण पोरींसाठी चपात्या होत्या आणि त्या म्हणल्या होत्या आम्ही चपातीच खाणार. आणि त्यांना बेसनचा पोळा करायचा होता, खूप दिवसांनी त्यांची इच्छा होती बेसनचा पोळा कर मग, म्हणून मग मी तो तो करायचा होता. बाकी काही नाही, साधंच लाईट जेवण बनवलं होतं, कारण संध्याकाळचं थोडंसं नॉर्मलच जेवावं, जास्त काही <coughs> खाऊ नये त्यामुळे. आता इथे बघा भाकरी मी शक्यतो ना मी भाकरी डायरेक्ट फ्लेमवर शेकत नाही, पण आज खूपच घाई झाली होती आणि मुलींना भूक लागली होती म्हणून मी डायरेक्ट फ्लेमवर शेकली, कारण डायरेक्ट फ्लेमवर ना भाकरी शेकून खाऊ नये. आणि ही काय मुलींना द्यायची नव्हती, आम्ही दोघीच खाणार होतो, त्यामुळे मी शेकली ती. मुलींना जर द्यायची असेल ना तर मी शक्यतो नाही शेकत डायरेक्ट फ्लेमवर, पण आमच्या ह्यांना लागते, मग हे आल्यावर मला अशीच भाकरी करावी लागते. आणि त्यांना ना भाकरी गॅसवरच्यापेक्षा ना त्यांना चुलीवरची भाकरी खूप आवडते, पण आमच्या इथे काही चूल पॉसिबल नाही, त्याच्यामुळे मी नाही करत घातली चूल, कारण टेरेसवर कुठं चूल हे करणार ना. आणि आता चूलवाले पण येत नाहीत की त्यांच्याकडनं चूल घ्यावी आणि करावी.
तर इथे माझी भाकरी झाली. त्यानंतर इथं मी बेसनचा पोळा करते. बेसनचा पोळा जर पूर्ण दाखवला असता ना तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता. जर तुम्हाला पूर्ण रेसिपी पाहिजे असेल ना तर शॉर्टमध्ये मी टाकलेला आहे व्हिडिओ, अगोदरच अपलोड केलेला आहे, तो तुम्ही नक्की जाऊन पहा, म्हणजे तुम्हाला कळेल बेसनचा पोळा कसा बनवायचा. तर हा मिरचीचा पोळा आहे, ह्यामध्ये मी मसाला घातलेला नाही आणि तो खूप छान आणि टेस्टी लागतो. तर इथे पोळा मी घालून घेतला छानपैकी. बेसन जे थोडंसं पातळच होतं आणि पातळ बेसन पोळी टाकायची म्हणजे ती खायला खूप छान लागते, खुसखुशीत लागते खरं सांगायचं तर. तर हे बघा इथे माझ्या सगळ्या ज्या काही बेसनच्या पोळ्या होत्या त्या करून झाल्या आणि इथे माझा स्वयंपाक पूर्ण झालेला, रेडी झालेला आहे. आता आम्ही जेवायला गेलो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.